सण आलं की प्रत्येक सामान आणावंच लागतं. तर मी आज न कटलरी सामान आणलं होतं, त्यात कानातले असे अशा प्रकारे आणि या रिंग पण आणल्या आणि वेलवेटच्या बांगड्या नवीन आलेल्या आहेत कलर कलरच्या, तर त्या पण मॅचिंग काही घेतात बायका म्हणून त्या आणल्या. गोटा आणले आणि लिपस्टिक पण आणल्या. नंतर आजपासून दिवे लावायला सुरुवात झाली आणि मी दिवे लावले आणि आमची तेवढ्यात लाईट गेली होती. तर खूप छान दिव्यांना असं उठून दिसत होतं घर. दिवे लावल्यावर खूप प्रसन्न असं वाटत होतं. दिवाळीत खूप प्रसन्न वाटतंच. रांगोळी, दिवे आणि फटाके, सगळ्यांचा फटाक्यांचा आवाज खूप चांगलं वाटतं. तर देवाला दिवा लावला आणि मला पिको फॉलच्या खूप साड्या करायच्या होत्या. तेवढ्यातच माझी मशीनची पिन बिघडली, मग नवीन आणून लावली. नंतर पिको फॉल करत बसले. दिवसा काही वेळ भेटत नाही म्हणून रात्री खूप वेळ पिको फॉल केले. पिको फॉल करणं झाले, सर्व घड्या घालून ठेवून दिले. बाय.